तर मित्रांनो, आज आपण मकर संक्रांती या विषयावर थोडं भाष्य करणार आहोत. तर मकर संक्रांती हा हिंदूंचा सण मानला जातो आणि या सणाचं खूप मोठं महत्त्व असतं. तर आपण लहानपणापासून तिळगुळ घ्या, तिळगुळ आणि पतंग उडवणे यासारख्या खेळ आणि तिळगुळ खूप एकदम स्वादिष्ट असतो, चविष्ट असतो, गोड असतो. फक्त आपल्याला एवढंच माहिती आहे. आणि आपण अगोदर शाळेमध्ये जेव्हा शालेय जीवनामध्ये होतो तेव्हा आपण आपला घरचा तिळगुळ घेऊन शाळेतल्या मुलांना, आपल्या सहकाऱ्यांना वाटायचो. तर या मकर संक्रांतीचे महत्त्व आपण जाणून घेऊया. महत्त्व म्हणजे एक आहे की आजच्या दिवशी म्हणजे मकर संक्रांती या दिवशी महाभारतामध्ये भीष्म पितामह जे होते हे कुरुवंशाचे जे जनक होते. आज त्यांची त्यांना इच्छा मृत्यूचं ही जे वरदान होतं ते त्यांनी आज इच्छा मृत्यू त्यांची आज झाली होती. तर या सणाच्या दिवशी हे असं काही घडलं होतं, त्यामुळे या सणाला खूप मोठं हिंदू धर्मामध्ये महत्त्व आहे. आणि ती गंगामुत गंगापुत्र भीष्म यांचं जे जीवन आहे, कालखंड आहे, ते बाणाच्या शय्यावर एकवीस आणि कितीतरी दिवस ते त्या बाणाच्या शय्यावर झोपून होते. त्यांनी अख्खं युद्ध त्यांच्या डोळ्यांनी बघितलं होतं. शेवटी त्यांनी त्यांचा मोठ्या देवांकडून त्यांना इच्छा मृत्यूचं वरदान असल्यामुळं त्यांनी आजच्या दिवशी आपले प्राण सोडले होते. तर हे तर झालं आपलं काल्पनिक आणि पुरातन देवाचं महाभारताविषयीचं. पण आता आपण जाणून घेऊ या तिळगुळाचे महत्त्व काय. मकर संक्रांत म्हणजे मकर नावाचं एक हिंदूमध्ये एक देवता असते. मकर जी देवता असते ती आजच्या दिवशी आपाप आपले वाहन बदलते. त्यामध्ये घोडा, बैल, डुक्कर अशा प्रकारचे त्या देवतेचे वाहन असते. तर मित्रांनो, आणि सूर्याचा नक्षत्रामध्ये प्रवेश होतो. सूर्य हा उत्तर उत्तरायणमध्ये प्रवेश करतो, तर त्याला पण आजच्या दिवसाचं खूप जास्त महत्त्व असते. तर हिंदू या सणाच्या दिवशी तिळगुळ, तिळाचं खूप जास्त महत्त्व असते. तिळच नव्हे तर फळं, शेंगा, ऊस आणि जे आपल्या खाद्यपदार्थाचे धान्य असतं, समजा की गहू, गव्हाची जी ओंबी असते, या बीजांचं खूप चांगल्या प्रकारे वाटून त्यांचा एक स मस्तपैकी एक हे तयार करून ते आपल्या मित्रांना, आपल्या परिवारामध्ये आपण त्यांना वाटतो आणि असं बोलतो की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर मित्रांनो, खूप मोठं महत्त्व आहे आणि हा सण खूप पवित्र मानला जातो. अख्ख्या भारतामध्ये या सणाला खूप महत्त्व असते.
उत्तर भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये खास करून हा सण खूप मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो आणि या मकर संक्रांतीला वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे नाव दिलेलं आहे, हे पण आपल्याला माहिती असायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांती आणि जे हिंदी भाषिक राज्य आहे त्याच्यामध्ये मकर संक्रांती म्हणून हा सण मानला आणि केला जातो. तर मित्रांनो, आजच्या दिवशी पतंग उडवतात लोक व पतंगाची पण एक कला आहे, ती श्रीकृष्णाकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. तर आपण या सणाविषयी खूप महत्त्व जाणून घेतलेले आहेत. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये फक्त एवढंच. आणि हो, आजच्या दिवशी पुरणपोळी आणि खिचडी या आपल्या घरगुती जे जेवण आहे आणि जे पदार्थ आहे याला खूप जास्त महत्त्व आहे. आजच्या दिवशी खिचडीला खूप जास्त महत्त्व असते. तर आणि बोरं आणि तीळ, ऊस या कडधान्यांचा आपण फळांचा त्या तिळगुळामध्ये वापर करून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गोडवा निर्माण झाला पाहिजे, यासाठी हा सण आपण साजरा करतो. मित्रांनो, हा सण खूप महत्त्वाचा असतो. या सणामध्ये प्रत्येकाच्या घरी जाऊन आपण तिळगुळ वाटून आपले नातेसंबंध आणि आपले मित्रता हे आपण मजबूत करू शकतो. तर हिंदूच्या सणामध्ये खूप गोडवा असतो, कारण की हिंदूचे सण खूप मोठे असतात, पण त्यामधलाच हा खूप महत्त्वाचा सण असतो मित्रांनो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मकर सं मकर संक्रांतीविषयी जर तुम्हाला माहिती आवडल्यास नक्की लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलचं नाव आता बदललेलं आहे, PARMESHWAR SUPALKAR OFFICIAL हे नाव मी केलेलं आहे. तर मित्रांनो, आजच्या या भागामध्ये एवढंच. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.